त्यात मला आपला काय फार वेळ घ्यायचा नाहीये, पण तरी पण आपल्या बऱ्याचशा समस्या आहेत, इथल्या इथे सॉल्व्ह करायला गोगावले परिवार आहे, पण तरी पण मुख्यमंत्री साहेबांकडे मला थोडासा मेसेज द्यावासा वाटला, त्यासाठी मी त्यांना पत्र लिहिले. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांस सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. पत्रास कारण की अनाथांचा नाथ एकनाथ हे समीकरण मी खूप आधीपासून ऐकत आले आहे, पण आता तुम्ही ते तुमच्या कार्यपद्धतीमुळे उत्कृष्टरित्या सिद्ध करून दाखवले आहे. हिंदू हृदय सम्राट आदरणीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व सन्माननीय श्री आनंद दिघे साहेबांच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली घडलेलं आपलं आदर्श व्यक्तिमत्व. आपण महाराष्ट्राचा कारभार हाती घेतल्यानंतर अनेक चांगल्या योजना राबवलेल्या आहेत. त्यातली सध्या गाजणारी व सर्व महिला वर्गामध्ये विशेष लोकप्रिय झालेली सरकारची लाडकी बहीण योजना. दर महिना प्रत्येक गरजू महिलेला मिळणारी 1500 रुपये रक्कम तिच्या संसार प्रपंचाच्या सेतुबंधनात खारुताईच्या मदतीच्या मोलाची ठरत आहे. त्यासाठी आपले विशेष आभार. पण अजून एक विनंती करावी वाटते की आजच्या काळात आम्हा महिलांना, आमच्या छोट्या छोट्या निरागस लेकीबाळींना पैशापेक्षा सुरक्षितता असणे आवश्यक आहे. आणि आपल्या शिवराज्यात अत्याचारी लोकांसाठी पुन्हा एकदा छत्रपती शासन अंमलात आणावे अशी समस्त भगिनी वर्गाची मागणी आहे. आमच्या रायगडचे मुकुटमणी, महाड माणगाव पोलादपूरचे विद्यमान आमदार श्रीयुत भरतशेठ गोगावले साहेब व कुटुंब वत्सल सौ सुषमावहिनी गोगावले यांचे आम्हाला नेहमीच मोलाचे सहकार्य मिळत आले आहे आणि यापुढेही मिळेल याबद्दल शंका नाही. आपल्या शिंदे सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्हा सर्व महिलांना जो सन्मान दिला आहे त्याच आपुलकीने येणाऱ्या निवडणुकीत ओवाळणी म्हणून सगळ्या बहिणी आपल्या आमदार साहेबांच्या म्हणजे श्री भरतशेठ गोगावले साहेबांच्या पाठीशी खंबीर पाठिंब्याने उभ्या राहतील एवढे सांगते आणि इथेच थांबते. आपली लाडकी बहीण.